साईज बघा किती आलाय. बघा पापलेट मित्रांनो कसला आलाय. झापाडा मित्रांनो आलाय. बघा कसला आलाय झीट. तो तो पण पापलेट बघा मित्रांनो काय आलाय. झापड बघ कसला मोठा आलाय बघा काय. I, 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 I. मित्रांनो, पाक कशा पडला बघा. तरी पण पाक भरला मित्रांनो बघा पापलेट. आपण इकडे पकडला. बघूया आता. पाक मस्त पडला पण काय नाही. आता काटे जमाल्या. काय आलं बघूया आपण, चला. छोटे छोटे आलेत. इकडे बघा, पाग बघा, पागाची लाईन बघा मित्रांनो काय बघा. या या कामच कडक एकदम मित्रांनो. काम काय आपला 50. ते बघा पागच भरला पूर्णच. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. मित्रांनो, दुपारचे वाजले 2 आणि आपण आलो आता तल्यावर पाग मासेमारी करायला. मित्रांनो, आज तल्यामधून आपल्याला पापलेट, रू आणि काला काटला पकडायचा आहे आणि तो शिफ्टिंग करायचा आहे. बघा, त्या तल्यातून या तल्यामध्ये शिफ्टिंग करायचं आहे मित्रांनो. चला, आपण लाल पाग घेतला आहे. भारी पाग आहे मित्रांनो, जास्त नाही, 4 किलोचा पाग आहे मित्रांनो. लाल पाग घेऊन आज मासेमारी करू आपण. बघूया चला. पागच भरला मित्रांनो. साईज बघा किती आलाय. बघा पापलेट मित्रांनो कसला आलाय.
पण या पापलेटची साईज बघा आहे, कडक एकदम. असला आहे बघा मित्रांनो, आलाय. घेऊन ठेवू आपण त्याला सध्या. बघा काय मिळाले, पाच मिळालेत, पण एकदम कडक. एक नंबर ना, साईजच बघ काय, एक साईज मित्रांनो, काम 50 कडक साईज. काय नाही ना? दोन तीन आलेत. हे दोन तीन आलेत. रू कटला बघा, भारी मस्त आहेत. साईज पण मस्त आहे मित्रांनो. त्याला शिफ्टिंगसाठी बघा. हे घ्या, दाखव बघू दे. भेटलेत बघा मित्रांनो, मस्त पाच मिळाले पहिल्या पागात. मध्ये फेकला बघू आता. ते बघा ढोसले, ते बघा, कडकच साईज आहे. काय आहे आता समजत नाही. वरती आलेला कटला पापलेट मित्रांनो, बघा कामच कडक एकदम. पागच भरला मित्रांनो. बघा किती आलेत, सहा पापलेट मित्रांनो. साईज पण बघ एक एक आहे, कडक साईजचं मित्रांनो. एक नंबर साईज बघ. दोन भेटले, सहा मिळाले हे पागात मित्रांनो. रोहू आले वाटतं.
रोहू मध्ये पाक भरला बघा आता. एक छोटी रोहू जायत होती बघा. रोहू कसले आल्यात, टाकून घेऊ दे. साईज पण मस्त मित्रांनो बघा, एकदम कडक. तुम्ही लाले भारी आहेत, साईज पण मस्त आहे, कडक. एक नंबर. हा बघ वरती चाललेला काय, तर पागच भरला, त्या पाग भरलाय बघा, एकदम कडक. कामच 50. चला वरती जाऊन पडाचू. अरे रे बाबा, आता पडलो असतो. पागच भरला बघा, एक नंबर. साईज पण मस्त आले, कडक. पापलेटची साईज बघा मित्रांनो काय आहे. दोन मिळाले, दोन बघा, दोन साईज मस्त आहे, दोन छोटे आहेत. झापाडा मित्रांनो आलाय बघा, कसला आलाय झीट. तो त्याच्यावर पण पापलेट बघा मित्रांनो काय आलाय. झापडवर कसला मोठा आलाय बघा काय. I, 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 I. मित्रांनो, पाक कशावर पडला बघा. तरी पण पाक भरला मित्रांनो बघा पापलेट. कसला मोठा झापड आला. पडला. मस्त मित्रांनो पापलेट आले बघा आता. चार पाच आलेत, पण काम मस्त झालं आता. साईज पण मस्त मिळाले बघा आता पापलेटची. काटा नको मारूस भावा, डेंजर आहेस तू. मित्रांनो बघा, एक नंबर, कसली साईज पण बघ, एकदम कडक, बिग साईज. मित्रांनो, हा काटा असतो ना, लेटीसारखी धार, ते दात पण बघा, चावशील. दात पण मित्रांनो ना उघडत नाही, बोकडा सारखा दात बघा, आतमध्ये बघा, हे बघा. हा छोटा आहे, मोठा असताना मित्रांनो एकदम डेंजर दात त्याचं. एक नंबर पाग. कडक झाला वाटतं. तर हा बघ वरती चालाय काला कटला, एक नंबर आहे. साईज पण मस्त आहे मित्रांनो. हे बघ काले कटलेच, पण जास्त नाही, दोन तीन आले आज, दोन तीनच आहेत. बघू आपण, चला किती आहेत ते, पण जागा बरोबर नाही, पडायला होता. डेंजर जागा आहे. बुट्टा पण घातलीच नाही आज. बघा काला कटला पण साईज बघ मित्रांनो, एक नंबर जबरदस्त आहे. काम 50. चला. रशी कमी पडली, रशी कमी पडली. पाव जबरदस्त गेला, एक नंबर. तर रशी बघा का हलते, रशी बघा, रशी बघा. कामच एकदम कडक. पागात आता लाटच असती पापलेटांची. हा बघ कसा उडला बघ, काहीच नाही. घोष कसले दिले आहे पागाला, पागातून निघून गेलं वाटतं. ती एकच पापलेट मित्रांनो आला आता. पाग पडला एक नंबर. एकच नंबर मित्रांनो. काय पागात आता पापलेट इथून बघा, पाग पूर्ण हलतंय. तीन आलेत, मस्त साईज पण आहे मस्त मित्रांनो. मला बघा तीन आलेत, साईज पण बघा हातासारखी साईज मित्रांनो. कडक बघा, काम एकदम 50 होतं. जबरदस्त इथून बघा. पाग दुसरा वाटतं अटकला मित्रांनो, पाग दगडीला अटकला. बघू आपण इथून जाऊ. इथं पायात आलेला चांगला मोठा.
तिथंच फसलेला, अटकलेला. पहिला हा बघ कटला, शेंडीवरच घुसलाय वरती. एक नंबर पापलेट बघ आलो, दगडावर बसलेलो मित्रांनो, पागच भरला. नम्र पण झालं. त्यांना पागच भरला बघा. कटल्याची साईज बघा काय आहे, कसला कटला आहे, एक नंबर. पापलेटची साईज बघ काय, साईज बघ काय कटला पापलेट. आपण एक नंबर पापड बघूया का. आग मस्त पडलेला पण काय नाही. फक्त पागात काटे जाम आल्या. काय आलंय बघूया आपण, चला. ते छोटे छोटे आलेत. रोहू आणि कटला झालाय वाटतं. बघा रोहू साईज मस्त. चालतंय. वरतीच कटला आलाय, काला कटला मित्रांनो. एक नंबर. पापलेट कसला गुतलाय पाक. पाक भरपूर गुतते इथं. धागे आहेत, धाग्यांमुळे जरा प्रॉब्लेम झालाय. बघा, बघूया आपण. मस्त आता आलाय, एक छोटी साईज मिळाली ही बघा पापलेटची, छोटी आहे एकदम. त्याचे पण दात बघा, एकदम डेंजर दात आहेत. पाक पडलाय मस्त, बघू आता आपण.
रोहू कटला आलाय, किती आलाय बघा. पागच भरला मित्रांनो, रोहू कटला सगळा. मस्त पाग पडला, एक नंबर. काम 50 मित्रांनो. इकडे बघा, पाग बघा, पागाची लाईन बघा मित्रांनो, काय बघा. या या, कामच कडक एकदम मित्रांनो. काम काय आपला 50. तर बघा, पागच भरला, पूर्णच पागच भरला. काय पागात पापलेट आलाय बघा मित्रांनो, सगळीकडून भरलाय, चारी साईडसून. साईज पण बघा एक एक काय आहे पापलेटाची, कडक साईज, बिग साईज. बघा साईज मित्रांनो काय आहे, एक नंबर. काम 50. बघा पापलेट बघा, कलरफुल एकदम चायना पापलेट मित्रांनो. आणि काम कडक. मित्रांनो, बाबा किती मिळालंय, किती मिळालंय बघा मित्रांनो. काम एकदम 50 आणि एकदम कडक माल. मित्रांनो, दुपारचे 2 वाजता आलो तल्यामध्ये पाग मासेमारी करायला आणि संध्याकाळचे वाजलेत आता 6:30. मित्रांनो, भरपूरच टाइम झाला, 4.5 तास आपण पाग मासेमारी केली आणि आता आपण निघतोय घरी पटापट. चला, भरपूरच टाइम झालाय. व्हिडिओ आता इथंच एंड करूया मित्रांनो. व्हिडिओ जर आवडले असेल लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओला.